नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरग जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा भव्य प्रचार शुभारंभ आणि मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. राज्याचे नेते आणि कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महालक्ष्मी मंदिर, आरग लक्ष्मीवाडी येथे हा सोहळा पार पडला. भाजपने या गटातून आपले तगडे उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. यामध्ये जिल्हा परिषद गट आरग सौ शोभा वसंत खोत, पंचायत समिती गण आरग लक्ष्मीवाडी श्री विनोद गायकवाड, पंचायत समिती गण खटाव लिंगनूर सौ जयश्री मारुती पाटील या तीनही उमेदवारांच्या प्रचार नारळाचा शुभारंभ महालक्ष्मीच्या चरणी नतमस्तक होऊन करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील दिग्गज नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. यामध्ये आरगच्या सरपंच नागठाणे मॅडम, दाजी खोत, सागर वडगावे, माजी जिल्हा परिषद सदस्या सरिताताई कोरबू, प्रसिद्ध उद्योजक अमर पाटील, सोसायटीचे चेअरमन शामराव देसाई, प्रकाश देसाई, किरणदादा पाटील, तुकारामदादा पाटील तसेच खटाव लिंगनूरचे सरपंच यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकसहभाग आणि उत्साह. आरग आणि परिसरातील गावामधून भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते, मान्यवर नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विकास कामांच्या जोरावर आरग गटात भाजपचा विजय निश्चित आहे, असा विश्वास यावेळी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला. कार्यालयाच्या उद्घाटनानंतर उमेदवारांनी गावोगावी भेटी देऊन जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे.
आज मिनी मंत्रालयाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गटाच्या सगळ्या निवडणुका चालू झालेल्या आहेत. आज आम्ही आरगमध्ये आहोत. आरग जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती गट इथं आम्ही लढतो आहोत. आज आपलं कुलदैवत महालक्ष्मी ह्या मंदिराला आम्ही नारळ फोडून हा प्रचाराचा शुभारंभ केला. ह्या कार्य ह्या कार्यक्रमाला बरेच पंचक्रोशीतील सगळे साथी गावचे सगळे नेते मंडळी, तिन्ही उमेदवार, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सगळे आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित होत्या. आज त्याचा शुभारंभ झाला. आज प्रचार आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळं आज जे आमचे उमेदवार आहेत ते शोभाताई खोत असतील, त्यामध्ये विनोद गायकवाड असतील आणि आमच्या जयश्रीताई पाटील असतील, ह्या तीन उमेदवारांचं कमळा चिन्हावर ह्या त्या लढत आहेत. आज विकास घेऊन आम्ही ह्या मतदारसंघात पुढे जातोय. विकास खूप झालेला आहे. करोडो रुपये ह्या मध्ये माध्यमातून विकास आपण केलेला आहे. त्या माध्यमातून आपण मतदारांच्या समोर मतदारांच्या समोर जातोय आणि निश्चितच मला विश्वास आहे ह्या मतदारसंघातून जिल्हा परिषद गटातून तिन्ही उमेदवार मोठ्या संख्येनं निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि जनतेनं विकासाला माध्यम देऊन आता कोण येईल काही सांगेल विश्वास ठेवू नका. विकास करून तुम्हाला मतदान मागायला आलोय आम्ही. तर विकास करून जर मतदान मागत असेल आम्ही तर आपण मतदान कमळाला द्यायलाच पाहिजे. पाच तारखेला कमळाचं बटन दाबून त्या तिन्ही उमेदवाराला आपण बहुसंख्येनं आपण त्यांना बहुमतानं त्यांना निवडून द्यावं, एवढीच नम्र विनंती. नमस्ते.